नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण मागच्या भागामध्ये परिमेय संख्यांचा परिचय करून घेतला. आता आपण परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कशा ओळखायच्या हे शिकणार आहोत. तर आपण संख्यारेषा शिकलेलो आहोत. संख्यारेषा म्हणजे त्याच्यावरती सगळ्या संख्या लिहू शकतो क्रमाने, त्याला आपण संख्यारेषा म्हणतो. म्हणजे जिथे 0 असेल त्याच्यापासून समान अंतरावरती 1 2 3 4, इथे पण -1 -2 -3, हे काय असतं अंतर समान असतं. मग ह्यांना आपण काय म्हणतो, संख्यारेषा म्हणतो. आता दोन पूर्णांकांच्या मध्ये काय असतात, अपूर्णांक असतात. म्हणजे 0 आणि 1 मध्ये जर मला सांगितलं ह्यातल्या संख्या सांगा, तर ह्यामध्ये जर एकच बिंदू असेल आणि ह्या त्या बिंदूने दोन समान भागामध्ये 0 आणि 1 मध्ये अंतर केलं असेल तर तो काय असतो, अर्धा असतो ना. मग अर्धा आणि अर्धा मग 1 झाला. मग पुन्हा जर मी असा अर्धा केला तर तो काय झाला, 1.5. मग पुन्हा हा 2 झाला. हा 1 काय आहे ऍक्च्युली 2/2, मग 3/2, हा 4 काय आहे 4/2. अशी आपली संख्यारेषा बनत जाते. आता मगाशी आपण काय केलं, 2 ने विभागलं. आता समजा मी तीन रेषा काढून म्हणजे 4 भागांमध्ये जर मी दोन पूर्णांक संख्या विभागल्या तर काय होणार, हे 1/4 येणार, हे 2/4, असं होत होते 4/4, मग हे 8/4, इथे काय येणार 9/4 ना. हे आपण शिकलेलो आहोत. मी संख्यारेषा का समजून सांगते, तर आपण परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या शोधणार आहोत. याचाच अर्थ आपण संख्यारेषेवरती जर तुम्हाला दोन संख्या दिल्या असेल त्याच्या दरम्यानच्या संख्या आपण काढणार आहोत. तर एक यातला भाग काय लक्षात ठेवायचा, तर दोन पूर्णांक संख्यांच्या मध्ये, दोन सलग पूर्णांक संख्यांच्या मध्ये कोणतीच पूर्णांक संख्या येत नाही. काय येतात, अपूर्णांक येतात. आणि दोन अपूर्णांकांमध्ये किती अपूर्णांक येतात, त्यामुळे दोन परिमेय संख्यांच्या दरम्यान अगणित अशा परिमेय संख्या असतात. आता ह्या दोन अपूर्णांकांमधल्या आपल्याला संख्या शोधायच्या आहेत. आता 2/7 आणि 6/7 हे तर फार सोपं आहे, कारण यांच्याच मध्ये 3/7 येणार, बरोबर, 4/7 पण ह्याच्यामध्येच येणार. संख्यारेषेच्या स्वरूपात समजायचं म्हटलं तर बघा, इथे संख्यारेषा आहे, इथे 0 आहे, इथे 1 आहे, कारण 7/7 म्हणजे 1 असणार ना. मग इथे 600, ह्या सगळ्यांचं जे विभागणी आहे ती कशामध्ये केली आपण, 7 भागांमध्ये केले, 1 2 3 4 5 6 7. ठीक आहे. तर ह्या ज्या रेषा आहेत तो हा एक एक अपूर्णांक आहे ना, 1/7 2/7, तर त्यातले आपल्याला 2/7 दिले आणि 6/7 दिले. ह्याच्या मधल्या आहे 3/7 5/7 4/7, ह्या काय झाल्या, ह्या दरम्यानच्या संख्या झाल्या. आपल्या सराव संचात किंवा प्रश्नपत्रिकेमध्ये काय प्रश्न येणार, दोन अपूर्णांक देणार आणि सांगणार की या दोन परिमेय संख्यांमधल्या 3 संख्या शोधून दाखवा. आपण 3 शोधलेल्या आहेत. कशा शोधल्या कळलं तुम्हाला? इथे समच्छेद होतं, तर समच्छेद असेल तर खूप सोपं असतं, आणि समच्छेद असून ह्या अंशांमध्ये जर 3-4 अंतर असेल तर मधल्या 3 संख्या आपल्याला लिहिता येतात. पण आता इथे बघा हे समच्छेद आहेत, पण ह्यांच्यामधल्या अंशामधलं किती आहे अंतर, एकच आहे. म्हणजे 5/10 नंतर 6/10 येणार ना, जर मी 10 मध्ये विभागणी केली तर. म्हणजे मला अशा पद्धतीने शोधता येणार का संख्या, नाही येणार. तर मी वेगळी पद्धत वापरते आणि जी फार सोपी आहे आणि फार मजेशीर आहे. तर अशा काय करायचं, या दोन्ही अपूर्णांकांचं पुन्हा एकदा समच्छेद अपूर्णांकाचं रूपांतर करायचं, पण अशा प्रकारे करायचं की त्यांचं मूल्य वाढलं पाहिजे. ठीक आहे. म्हणजे कसं, आता समजा मी या 10चे 20 करते, मग ह्या 10चे मी 20 करते. यासाठी काय करावं लागेल मला, 5 आणि 10 दोघांना पण 2ने गुणावं लागेल.
किती येणार? 10/20 येणार. आता 6ला पण मी गुणल्यानंतर काय येणार? 12/20 येणार, बरोबर. आता यातून मला 3 संख्या मिळणार का नाही मिळणार? मग काय करते, 30 मध्ये कन्वर्ट करून बघते. मग किती येणार? 15/30 येणार आणि हे किती येणार? 18/30 येणार. आपण काय केलं, 3 3 ने गुणलो, कारण आपल्याला छेद 3 पटीने वाढवायचा होता. आता बघा 15 ते 18 मध्ये काय येणार? 16/30 येणार, 17/30 येणार, हो की नाही? म्हणजे आपल्याला 2 संख्या तर मिळाल्या, पण आपल्याला किती पाहिजेत? 3 पाहिजेत. मग आपण अजून एका पटीने वाढवूया. मग इथे काय येणार? 20/40 येणार आणि इकडे काय येणार? 24/40 येणार. आता बघा 21/40, 22/40 आणि 23/40 ह्या संख्या दोघांमध्ये येणार आहेत, बरोबर. म्हणजे तुम्हाला समजलं आपण कसं करतो. तर आता मी जरा जरा 100 केलं असतं तर आणखीन सोपं झालं असतं. तर बघा 100 केलं असतं मी 10 ने 1 करते ना, मग 50/100 आणि हे काय होणार? 60/100. म्हणजे बघा तुम्हाला दोघांच्या दरम्यानच्या तब्बल 9 संख्या लगेच मिळाल्या असत्या. तर तुम्ही असंही करू शकता किंवा असंही करू शकता. 10 पटीने वाढवण्यात एक फायदा काय असतो, तर तुम्हाला लगेच एक 9-10 संख्या मिळून जातात. म्हणजे इथे बघा तुम्हाला एक संख्या मिळाली, इथे 2 संख्या मिळाल्या दरम्यानच्या, त्या दोघांच्या मधल्या, दरम्यान म्हणजे काय असतं मधल्या, आणि इथे 3 मिळाल्या ना फायनली. पण ते जर तुम्ही सरळ 10 पट केली असते आणि 100च केलं असतं तर तुम्हाला लगेच मोठ्या संख्या मिळाल्या असत्या. तर आपण दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कशा शोधतो, तर त्या छेदांना आपण शक्यतो 10 पटीने करून टाकायचं गुणाकार, म्हणजे अंशांचा पण 10 पटीने गुणाकार होतो आणि त्यांच्यामध्ये संख्या म्हणजे आपल्या परिमेय संख्येच्या दरम्यानच्या संख्या असतात. आपण अजून एक दोन उदाहरणं बघूया म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. आता इथे बघा एक ऋण आहे एक धन आहे. धन आणि ऋण आहे म्हणून आपल्याला खूप फरक पडतो असं नाही, नंतर फरक पडतो. सुरुवातीला आपल्याला काय बघायचं असतं, पहिली गोष्ट काय बघणार आपण, छेद बघणार. मग अशी छेद समान होते तर आपण त्यांचं सममूल्य करून उत्तर काढलं. आधी काय करावं लागेल आपल्याला, आधी समच्छेद करून घ्यावा लागेल. त्यासाठी काय करणार आपण, ह्याला 5 ने गुणणार, ह्याला 3 ने गुणणार. मग 2/3 ला 5 ने गुणल्यानंतर उत्तर काय ते बघा 10/15 ना, काय आहे वजा आहे. आणि 3/5 ला कशाने गुणणार मी, 3 ने गुणणार. आपण असं काय करतो, दोघांना पण काय गुणतोय, सममूल्य अपूर्णांक काढतोय आपण. तर मी फक्त अंशालाच गुणलं किंवा छेदालाच गुणलं, रॅन्डमली कुठून 3 उचलून आणला तर असं नाही चालत. अपूर्णांकाची आपण व्हॅल्यू मूल्य तिकडे आपण चुकीचं ठरवतो. जेव्हा आपण अंशाला आणि छेदाला आपण एकाच संख्येने एकाच वेळा गुणतो तेव्हा त्या अपूर्णांकाची किंमत बदलत नाही, म्हणून तो सममूल्य अपूर्णांक राहतो. हे एक बेसिक आहे गणितातलं. 9/15. तर बघा इथे 10/15 आले, मायनस 10/15 आणि इकडे 9/15 आले. आपण काय केलंय, समच्छेदीकरण केलेलं आहे. आपण इकडे दोघांचे पण छेद समान करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
आता समजा जर इथे ऋण चिन्ह नसलं असतं तर काय झालं असतं, 10/15 आणि 9/15 मध्ये कुठली संख्याच नसली असती ना, अपूर्णांक आपल्याला हवी तशी, म्हणजे छेद 15 असलेली. हा, आपण काय केलं असतं, पुन्हा आपण ह्याला आणखी ह्याचं मूल्य वाढवलं असतं, छेद 30 केला असता ह्याचा, किंवा छेद 45 करून बघितलं असतं, किंवा 150 केला असता. पण इथे बघा, म्हणजे 150 केला असता तुम्हाला लगेच मिळालं असतं, पण इथे हे काय आहे, ऋणचिन्ह आहे, म्हणजे यांच्या दरम्यान खूप संख्या असणार आहेत. जर मी संख्यारेषा वाढवली, ठीक आहे, इथे मध्ये 0 आला, 15/15 म्हणजे 1 असणार आहे, बरोबर. आणि इथे जर मला 1 घ्यायचा असेल तर हा वजा 15/15 असणार आहे, म्हणजे वजा 1 आणि हा 1 आहे, बरोबर. ह्या ज्या दोन संख्या आहेत हे -10/5 15 जे आहे ते इथलं आहे, बरोबर. इथे 14/15 झालं, मग वजा 13/15 झालं, असं होत होत ते वजा 10/15 आलेलं आहे आणि इथे हे 9/15 असं आहे. म्हणजे यातल्या तीन संख्या मला सहज मिळतात ना, 8/15, 7/15, 6/15, किंवा इथे बघा वजा 3/15, वजा 8/15, वजा 9/15 पण येणार आणि शेवटी हे येते. म्हणजे तुम्हाला कळलं आपल्याला इथे सहज संख्या मिळालेल्या आहे, त्यामुळे तुम्ही इथला पुढचा गुणाकार नाही केला तरीही चालणार असतो. पण तेच जर इकडे हे चिन्ह नसलं असतं तर मात्र आपण काय केलं असतं, दोघांना पण 10ने गुणलं असतं, मग काय झालं असतं, ह्याचे 100 झाले असते ना, ह्याचे 90 झाले असते. मग आपल्याला बघा दोघांच्या मधल्या 10 संख्या मिळाल्या असत्या आणि त्या 10 मधल्या आपण कुठल्याही 3 लिहिल्या उत्तर म्हणून तरी चालणार असतं. हे खरं तर फार सिंपल आहे, पण मग तरी मला सांगा या दरम्यानच्या कुठल्या परिमेय संख्या असणार, वजा 3, वजा 2, वजा 1, मग 0 असणार, 1, 2, 3 आणि 0 पण काय असणार, कारण 0 पण काय आहे, परिमेय संख्याच आहे ना, 1, 2, 3, 4 या सगळ्या काय असणार, ह्या दरम्यानच्या संख्या आहेत. मग तुम्हाला ते अपूर्णांक देतील किंवा पूर्णांक देतील, तुम्हाला तरी पण उत्तर देता आलं पाहिजे. समजलं ना? जेव्हा छेद समान असणार तेव्हा आपल्याला लगेच गुणाकार 10 करायचा आणि उत्तर काढायचं. छेद समान नसेल तर आधी छेद समान करून घ्यायचा आणि त्यानंतर गुणिले 10 करायचं. आणि चिन्ह वजा आणि अधिक असेल तर उत्तर तुमचं आधी पण येऊ शकतं ट्रिक्स ने किंवा डोकं लावून. तर ते जर तुम्ही केलं तुमची एक स्टेप वाचू शकते, नाही केलं तरी पण एक स्टेप लावून तुम्ही उत्तर काढू शकता. Very simple. तर परिमेय संख्यांच्या दरम्यानच्या संख्या कशा शोधायच्या हे आपण बघितलं. तुम्हाला हे समजतंय ना? समजत नसेल, तुम्हाला काही अवघड वाटत असेल तर मला कमेंट्समध्ये प्लीज कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे मला माहित आहे, नसेल केला तर आता करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना चॅनल नक्की शेअर करा. Thank you.